नमस्कार मित्रांनो, gavran jivahala या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही जात आहे रतनवाडीला. तर रतनवाडीला इथं एक 12व्या आणि 13व्या शतकातील अतिशय जुनं मंदिर आहे. तर ते बघण्यासाठी आज आम्ही जात आहे. तर ते रतनवाडी या गावामध्ये आहे. तर हे गाव अकोला तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि आता आपण इकडं मुतखेल साईडना हे नानवी फॉलपासून पुढे गेलो आहे. आणि आता पावसाळा नसल्यामुळं हे धबधबे आता वाहती नाही, काय नाही, एकदम असं निवंत, एकदम रस्त्याला कोणीच नाही. आणि हे बघा, एकदम असं जुनं हे तीर्थ आहे की जे दगडांमध्येच बांधलेलं आहे. एकदम जुनं असं 12व्या 13व्या शतकातील हे तीर्थ पण आहे. बघा, एकदम असं मस्त असं तीर्थ आहे. आणि इथं शिवरात्र पण खूप मोठी भरते या गावामध्ये, रतनवाडीमध्ये. शिवरात्रीला इथं मोठी शिवरात्र असते. तर आम्ही आज आलोय इकडं फिरायला. आणि मित्रांनो, इकडचं वातावरण पण एकदम सुंदर आहे. आणि हे रतनवाडीतील अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी हे रतनगडाच्या पायथ्याशी आहे. एकदम असं निसर्गात बसलेलं असं हे गाव. आणि हे मंदिर पण अतिशय एकदम सुंदर असं मंदिर आहे. तर आमचे मारुती दादा गेलेत पुढे, शूटिंग काढतात, कारण मी पण शूटिंग काढतोय, ते पण शूटिंगच काढतात. तर एकदम सुंदर असं हे मंदिर आहे. आणि हे मंदिर 61 बाय 36 मीटर असे आहे. मंदिर अतिशय नयनरम्य ठिकाणी आहे. स्थापत्य योजनेतील अंतराळा मंदिराच्या पूर्व दिशेला आहे. आणि मंदिरात स्थापित केलेले शिवलिंग लिंग आहे. तर खडकाच्या पोकळीमध्ये स्थापित केलेले आहे, ज्यावर कलशाच्या आकाराच्या तीन दगडांवर एकमेकांवर ठेवलेले आहे. मंदिरात मागील दरवाजा पूर्वेकडे तोंड करू नये मित्रांनो. दरवाजाजवळ नंदी स्थापित आहे आणि वरांड्यामध्ये दोन नंदी आहेत मित्रांनो इथं. आणि एकदम असं सुंदर असं हे मंदिर आहे. आणि मित्रांनो, हे मंदिर सिन्नर जवळील गोदेश्वर मंदिरासारखेच असून स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने भूमिज प्रकारातील मंदिरामध्ये याचा समावेश केला जाऊ शकतो. आणि भिंती भौमितिक आकृत्यांनी सुशोभित केलेले आहेत. चौकोनी पायावर स्थापित स्तंभ सुबकपणे कोरलेले आहेत, ज्यावर अष्टकोनी असून वरील भाग वर्तुळाकार आहे. त्यावर कीचक हसतायत.
आणि संपूर्ण आपले मित्र ते सगळे.
बघा मित्रांनो, एकदम असं सुंदर हे मंदिर आहे आणि शंकराची मस्त अशी पिंड आहे. आणि दादांचं आता दर्शन झालंय, ते आता पुढं ते पण व्हिडिओ काढतात, त्याच्यामुळं मी पण व्हिडिओच काढतोय, त्याच्यामुळं जास्त पण त्यांना व्हिडिओमध्ये नाही घेतला.
परत ह्या पाय
आता दर्शन करून घेऊ आपण आणि पुढचं परत मंदिर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती असं सुंदर एकदम मंदिर आहे आणि एकदम अशा जुन्या काळातील हे मंदिर आहे. तर बघा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून, एकदम भारी मंदिर आहे. आणि ज्यांना कोणाला यायचं असेल तर इथे येऊ शकता. की अकोले तालुक्यातील रतनवाडी इथे आहे. तर हे मंदिर एकदम असं सुंदर मंदिर आहे. इकडं फिरायला भंडारदरा, रंधा धबधबा आणि मग रतनगड इकडच्या मग पुढं घाटघर आहे. एकदम बघा मित्रांनो, हे एकदम असं सुंदर असं चित्र कोरलेले ते. आणि आताच्या कारागिरांना नाही असं एवढं जमत. जुन्या काळात एकदम असं मस्त असे कोरीव काम करायचे दगडांमध्ये. हे बघा इकडं कशी खिडकी आहे छोटीशी एक. आणि हे बघा इतकं बारीक बारीक असं कोरलेलं काम आहे. हे बघा किती असं एकदम सुंदर कोरलेलं आहे. आणि आताच्या काळात असं दगडावर कोरीव काम शक्यतो होतच नाही. आता मी मंदिरातून बाहेर आलोय आणि बाहेरूनही तुम्हाला मी हे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो, बघा तर इतका सुंदर व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा मित्रांनो. बघा आता किती सुंदर असं मंदिर आहे बघा. आणि मित्रांनो, असं मंदिर बांधणे आता शक्य नाही मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.